हाँ, यहाँ खड़े जो बैकग्राउंड क्यों लेना?
ये बोल रहे तो उसके बाद वो बैकग्राउंड में तहसील से हटा
नहीं, खड़े हुए बात बोलोगे तुम?
नमस्कार, आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. आज आपण छत्रपती संभाजीनगर तहसील समोर आलेलो आहे, कारण नागरिकाचे जे तक्रारी होता पुरवठा संदर्भामध्ये पुरवठा विभागाचे संबंधित तै- नायब तहसीलदार मॅडम आत्ता त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहे. जी ज्वारी अ, गेल्या महिन्यात वाटप होणार होती ती निष्कृत दर्जाची असल्यामुळं आता नवीन ज्वारी अ, नागरिकांसाठी उपलब्ध आहे. यासाठी त्यांच्यासाठी आम्ही भे सर्व सब पत- पत्रकार मंडळींनी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. संबंधित जे संघटनेचे अध्यक्ष आहे राशन दुकानदार ते पण अ, तिथं उपस्थित होते, कारण नागरिकामध्ये जे ज्वारी वाटप गहू वाटप होणार होतं ते गहू कुठंतरी थांबलं आणि आता मॅडमने आश्वासन दिलं या मे महिन्यामध्ये अ, छत्रपती संघ संभाजीनगर तालुक्यातील नागरिकासाठी ज्वारी आणि गहू उपलब्ध आहे. जे अ, चांगल्या अ, अ, प्रकारचा जे अ, नागरिकासाठी खाण्यासाठी ते गहू अ, चांगल्या पद्ध क्वालिटीचा आहे, कारण त्या भागामध्ये याच्या अगोदर जे गहू आणि ज्वारी आलती ते निष्कृत दर दर्जाची होती आणि त्याच्यामध्ये किडे वगैरे होते, पावडर झाला होता ते ज्वारीचं. आता जी ज्वारी ते नागरिकांसाठी आणि अ, आपल्या तालुक्याच्या अ, राशन दुकाना दुकानदारासाठी उपलब्ध आहे असं ते चर्चेमध्ये सांगितलं. आणि संघटनेचे अ, अध्यक्ष आणि तिथं पदाधिकारी पण अ, पुरवठा विभागामध्ये होते, त्यांनी पण सांगितलं की आता हे ज्वारी जे येणार आहे अ, मे महिन्यामध्ये कुठेतरी नागरिकांसाठी ते अ, येणाऱ्या अ, का दो दोन चार दिवसात वाटप होणार आहे. आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. धन्यवाद. दोन
जी फेब्रुवारी महिन्यात अ, शासनाकडनं ज्वारी आली होती कार्डधारकांना वाटपासाठी, ती मुदत कमी मिळाल्यामुळे व शासनाकडनं वाटपासाठी मुदत वाढ न मिळाल्यामुळे शिल्लक राहिली होती. ती आता सर्व रास्ताभाव दुकानदारांना मे महिन्यात वाटपासाठी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. शासनाकडनंही मे महिन्यात ज्वारी वाटपासाठी पर्याय उपलब्ध झालेला आहे आणि जी ज्वारी कोणत्याही रास्ताभाव दुकानदाराकडे खराब झालेली असेल अशी ज्वारी वाटण्या न वाटण्याबद्दल आम्ही सर्व रास्ताभाव दुकानदारांना देखील अवगत केलेला आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी अ, ज्वारीची उचल करून त्याचा अ, ज्वारीची उचल करून त्याचा लाभ घेऊन घ्यावा. उत्कर्षा दत्तात्रय पाटील, निरीक्षण अधिकारी, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.